सुटला सुटला गट क्रमांक या मैदानाचा एकवीस सुटला आणि एकवीस मध्ये सुंदर अशी लढत आली. एक गाडी बाद झाली. हा अरे अरे हे आता आडवा जातोय का? ए जाऊ द्या, इकडे आणू नका माघारी. गट क्रमांक एकवीस चा निकाल. एकवीस मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक सहा वरून आलेली गाडी कुरुंजाई माता प्रसन्न जगदंबा एंटरप्राइजेस निंबूत या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. घ्या बावीस लावून घ्या. तरुण सेठ काय पडलंय? बॅरिकेड जे पडलंय ते लावून घ्या तरुण भाऊ.
ओ बॅरिगेटच्या पुढे बॅरिगेट पडलेला आहे बरं का. मागं सरून उभा राहा, पुढल्या अंगाला उभा राहिले.